श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांतीला शनी होणार प्रसन्न, सर्व अडचणी होणार दूर. फक्त हे एक काम नक्की करा. वर्षभरात एकूण बारा संक्रांती असतात, परंतु यातील मकर संक्रांत ही महत्त्वाची मानली जाते. यावर्षी मकर संक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. मकर संक्रांती हा सूर्य आणि शनी यांच्या संयोगाचा दिवस आहे. शनी दोषातून आराम मिळवण्यासाठी करा हे काम. असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची काळ्या तिळाने पूजा केल्याने व्यक्तीला शनिदोषातून आराम मिळतो. याशिवाय मकर संक्रांतीच्या निमित्ताने सूर्यदेव आणि शनीची कथा वाचल्याने जीवनात सुखसमृद्धी येते. तर ही मकर संक्रांतीची कथा जाणून घेऊया. मकर संक्रांती कथा. पौराणिक कथानुसार सूर्यदेव आणि शनिदेव हे पिता पुत्र नक्कीच होते, पण दोघांमधील नातं बिघडलेलं होतं. याचं कारण म्हणजे सूर्यदेवाने शनीची आई छाया यांच्याशी केलेलं वर्तन. जेव्हा शनिदेवाचा जन्म झाला तेव्हा सूर्याने शनीचा काळा रंग पाहिला आणि तो पत्नी छायाला म्हणाला की हा आपला पुत्र असू शकत नाही. शनीला पुत्र म्हणून स्वीकारलं नाही आणि तेव्हापासून सूर्यदेवाने शनिदेव आणि त्यांची आई छाया यांना वेगळं केलं. शनिदेव आणि माता छाया कुंभ नावाच्या घरात राहू लागले. परंतु सूर्याच्या या वागण्याने दुखावलेली पत्नी छाया यांनी सूर्यदेवाला कुष्ठरोगाचा शाप दिला. सूर्यदेवाला झाला होता कुष्ठरोगाचा त्रास. वडिलांना कुष्ठरोगाने ग्रासलेलं पाहून त्यांचा मुलगा यमराज अत्यंत दुःखी झाला. यमराज हा सूर्याची पहिली पत्नी सयू हिच्यापासून झालेला मुलगा आहे. यमराजाने सूर्यदेवांना कुष्ठरोगापासून मुक्त केलं. जेव्हा सूर्यदेव पूर्णपणे निरोगी झाला तेव्हा त्याने आपलं लक्ष पूर्णपणे कुंभ राशीवर केंद्रित केलं. कालांतराने सूर्याने शनिदेवाचं घर कुंभ जाळून खाक केलं. यानंतर शनी आणि त्याची आई छाया यांना त्रास सहन करावा लागला. पुत्र शनीने काळ्या तिळांनी केलं सूर्याचं स्वागत. आपली सावत्र आई आणि भाऊ शनी यांची व्यथा यमराजाला पाहवली गेली नाही. यमराजाने वडील सूर्याला विनंती केली की या दोघांना आता क्षमा करा. समजूत घातल्यानंतर सूर्यदेव शनीला भेटायला जातात. शनिदेव जेव्हा आपले वडील सूर्यदेव यांना येताना पाहतात तेव्हा ते आपल्या जळालेल्या घराकडे पाहतात. ते घराच्या आत जातात आणि एका भांड्यात काही तीळ उरले होते ते घेऊन येतात. शनिदेव या तिळाचे वडिलांचं स्वागत करतात. अशा प्रकारे शनिदेवाला मिळालं मकर घर. शनिदेवाच्या या वागण्याने सूर्यदेव प्रसन्न होतात आणि शनिदेवाला दुसरं घर देतात, ज्याचं नाव मकर आहे. यावर प्रसन्न होऊन शनिदेव म्हणतात की जो कोणी मकर संक्रांतीला सूर्याची पूजा करेल त्याला शनीच्या महादशेपासून मुक्ती मिळेल आणि त्याचं घर धनाने भरून जाईल. म्हणून जेव्हा सूर्यदेव आपल्या मुलाच्या पहिल्या भावात म्हणजेच मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा त्याला मकर संक्रांत म्हणतात. वरील सर्व बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून आम्ही कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.